गरदसधन्यवानं मृगन्न भीममुपहत मुर्मुराजुरसवान्वन्दन्ते अस्मिन् एव प्रणरुद्रस्य हेतृणतपतित्वेषदन्तघायोः अवस्थितामगवद्भिश्वमेधुष्टायतनैवण्यामेधुस्तमशिवतमशिवो न सुमना भव।
स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवूया माथा. शेनी खेडे ग्रामी तू अवतरलासी, तू अवतरलासी. जगदुद्धारासाठी, जगदुद्धारासाठी राया तू फिरसी. भक्तवत्सल करा तू एक होसी, तू एक होसी. म्हणून शरण आलो, म्हणून शरण आलो तुमच्या चरणासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवूया माथा. त्रिगुण परब्रह्म तुमचा अवतार, तुमचा अवतार. त्याची काय वर्णू, त्याची काय वर्णू लीला पामर. शेषाधिक शिणले नलगे त्या पार, नलगे त्या पार. तेथे जडमुड कैसा, तेथे जडमुड कैसा करुणी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवूया माथा. देवादी देवा तू स्वामी राया, तू स्वामी राया. निर्जन मुनिजन ध्यानी, निर्जन मुनिजन ध्यानी भावे तव पाया. स्वस्ति अर्पण केली आपुली ही काया, आपुली ही काया. शरणागता तारी, शरणागता तारी तू जय स्वामी राया. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवूनिया माथा. अगणित लीला करुणी जडमुड उद्धरिले, जडमुड उद्धरिले. कीर्ती ऐकून कानी, कीर्ती ऐकून कानी चरणी मी लोळे. चरण प्रसाद मोठा मजले अनुभवले, मजले अनुभवले. तुमच्या सुता नलगे, तुमच्या दासा नलगे चरणा वेगळे. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवूनिया माथा.
जयंती नाही, स्वामींचा जन्म नाही, स्वामींना जन्म मिळालेला नाही, स्वामी प्रकट झाले. कुठल्याही योनीत त्यांचा जन्म झालेला नाही, स्वामी प्रकट झालेले आहेत. म्हणून स्वामी जयंती नाही म्हणतात, स्वामी प्रकट दिन म्हणतात, प्रकट दिनाचा उत्सव. तर आजच्या प्रकट दिना दिवशी आपण सगळे एकत्र आरतीला जमलेलो आहोत. आज पहिलं प्रबोधन गायकवाड वहिनी, म्हणजे आता जिथं दर गुरुवारची आरती चालते तिथल्या केंद्रप्रमुख नंदिनीताई गायकवाड, पहिलं प्रबोधन त्यांचं असणार आहे आणि त्याच्यानंतर प्रकट दिनाची जी कथा आहे ती मी सांगणार. तेव्हा नंदिनी वहिनी आता तुम्हाला प्रबोधन त्या करतील.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ आरती व सेवा मंडळ पुणे या मठाचे मठाधिपती sadguru दादा महाराजांना वंदन करून श्री स्वामी समर्थांचे कृपाआशीर्वाद घेऊन वंदनीय ताई माऊली आणि आदरणीय रेखा माऊली यांना नमस्कार करून मी प्रबोधनाला सुरुवात करते. प्रबोधनामध्ये मी स्वामींच्या प्रकट दिनाचीच कथा सांगणार आहे. उधळा गुलाल वाजवा नगारे, त्रैलोक्याचे स्वामी धरतीवर आले. उधळा गुलाल वाजवा नगारे, त्रैलोक्याचे स्वामी धरतीवर आले. नाथांचा नाथ दिनांचे कैवारी, अडुसुयेचा दत्त, सुमतीचा श्रीपाद, अंबा भवानीचा नरहरी, अशक्य शक्य करत भिवू नकोस मी पाठीशी आहे असं कानामध्ये सांगत सांगत त्रैलोक्याचे स्वामी आज धरतीवर आले.
कोकणातील हरिभाऊ यांच्या म्हणण्यानुसार स्वामी समर्थ यांच्या अनेक प्रकट कथा आहेत, प्रकट दिनाच्या अनेक कथा आहेत. त्यापैकी एक हरिभाऊ कोकणातून स्वामी समर्थांच्याकडे आपल्या प्रापंचिक कौटुंबिक, आपण प्रापंचिक नाही सांगू, प्रापंचिक कौटुंबिक अडचणी घेऊन स्वामींच्याकडे गेले आणि स्वामींनी त्यांना त्यांची भक्ती पाहून आपला सूत म्हणजे आपला मुलगा त्यांना केलं आणि त्यांच्या अनुभूतीवरून, त्यांच्या अनुभवावरून जी कथा त्यांनी सांगितलेली आहे. पंजाब प्रांतातील हस्तिनापूर गावापासून जवळच बारा कोस म्हणजे चोवीस किलोमीटर असेल तिथं छेलीखेडे गाव हे गाव आणि या छेलीखेडे गावामध्ये विजयसिंह नावाचा एक मुलगा आपल्या दादा आणि बहिणीच्या सोबत म्हणजे भाऊ आणि भावजाईच्या सोबत तिथं राहत होता. हा मुलगा छोटा होता, सात आठ वर्षाचा हा मुलगा होता. आणि हा मुलगा जेव्हा आपल्या घरी राहत होता तेव्हा आपल्या वयाच्या आपल्या बरोबर असणाऱ्या मित्रमंडळींच्या बरोबर तो खेळत नव्हता कधीच. मग काय करायचं, तो रोज खिशामध्ये गोट्या भरायचा आणि तो कुठं जायचा, गावाच्या बाहेर एक मोठं मोठं वडाचं झाड होतं, त्या झाडाच्या तिथं एक पडकं मंदिर आहे. त्या मंदिरामध्ये एक देवळी आणि त्या देवळीमध्ये गणपती, त्या गणपती बरोबर हा गोट्या खेळायला जायचा. आता देवाबरोबर आपण जसं बोलतो तसं तो तिथं देवाबरोबर खेळायला जात होता आणि रोज खेळायला जात होता आणि रोज देवाबरोबर देवाचाही डाव आपणच खेळायचा आणि आपलाही डाव आपणच खेळायचा, दोन्ही पण डाव आपणच खेळायचे. मग असं बरेच दिवस तो आणि देव दोघं जण, तो देवाच्या समोर जायचा, गोट्या टाक. एके दिवशी तो घरातूनच गोट्या घेऊन जाताना म्हटलं, आज काही झालं तरी आज मी देवाला खेळायला होणार, काही होऊ दे, आज देवाचा डाव देवानेच खेळायचा, मी नाही खेळणार हा डाव. आणि मग ठरल्याप्रमाणे तो त्या ठिकाणी गेला. ते मनात आपल्या एक माणूस घेऊन गेलेला होता की आज देवाचा डाव देवालाच खेळायला लावायचा आहे. आणि तिथं गेल्यानंतर तो देवाला म्हटला की मी गोट्या घेऊन आलोय, रोजच्यासारखा तुझा डाव मी आज खेळणार नाहीये, आज तुझा डाव तुलाच खेळायचा आहे. आणि त्यानं गोट्या वगैरे घेतल्या, टाकल्या, माझा डाव संपला, आता तुझा डाव आहे, तू खेळ. काय झालं कोण जाणे, थोडा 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 वारा सुटत सुटत जोराचा सोसाट्याचा वारा सुटला आणि ढग जमायला लागले. सगळीकडे अंधार पसरला. काय झालं, काय होतंय हे कुणालाच कळेना. आणि जोराचा वारा सुटला, ढग गडगडायला लागले. आणि अशा याच्यामध्ये जिथं त्या दिवळीमध्ये गणपती होता त्या ठिकाणी जणू काही असा गडगड गडगड असा आवाज यायला लागला आणि तिथं ती दिवळीमधली जागा जी आहे ती धरणी तिथं दुभंगली आणि तिथून एक सात आठ वर्षाचा तेजस्वी बालक तिथून प्रकट झाला, तिथून वर आणि त्यानं स्वतःचा डाव खेळला. सांगितलं त्या विजयसिंहाला, मी डाव खेळतो तुझ्याबरोबर. आणि त्या डावामध्ये त्याला हरवलं. आणि त्या तो दिवस होता तो चैत्र शुद्ध द्वितीयेचा दिवस होता. आणि त्या ठिकाणी श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट झाले. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ आरती व सेवा मंडळ पुणे या मठाचे मठाधिपती दादा महाराजांना वंदन करून आणि श्री स्वामी समर्थांचा कृपा आशीर्वाद घेऊन आता मी प्रबोधनाला सुरुवात करतो. योगायोग कसा आहे बघा, काय म्हणावं याला, ज्याची मी तयारी केली होती त्याने आधीच सगळं सांगून टाकलं. आता मला काही उरलंच नाही सांगायला. का असं केलं असं म्हणजे बघा आम्ही किती मनाने एक आहोत. मला जे सुचलं ते मी ते सांगितलं. असं आज एकतीस मार्च दोन हजार पंचवीस चैत्र शुद्ध द्वितीया महाराजांचा प्रकट दिन. भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे अशा शब्दरूपात आपल्या भक्तांना विश्वास आणि साथ स्वामी समर्थ देत असतात. त्यांचा आज प्रकट दिन. आज जिथं जिथं स्वामींचे मठ आहेत त्या प्रत्येक मठामध्ये अतिशय उत्साहात, आनंदात, स्वामी सेवेत, स्वामी भक्तीत हा स्वामी प्रकट दिन साजरा होत आहे. आता उद्धवाची कथा की महाराजांना प्रकट व्हायचं होतं. अठराशे छप्पनला महाराज akkalkot मध्ये आले. akkalkot मध्ये आल्यानंतर गावाच्या बाहेर खंडोबाचं मंदिर होतं, त्या मंदिरामध्ये ते थांबले. तो दिवस होता चैत्र शुद्ध द्वितीया, म्हणून महाराजांचा हा चैत्र शुद्ध द्वितीया प्रकट दिन म्हणून akkalkot मध्ये साजरा केला जातो. तर सगळीकडे साजरा केला जातो. चौदाशे एकोणसाठला नरसिंह सरस्वती स्वामी यांनी गाणगापुरामध्ये आपल्या निर्गुण पादुकाची स्थापना केली आणि तिथून ते कर्दळी वनात जायला निघाले. आता तिथं कर्दळी वनात त्यांना कशासाठी जायचं तर कठोर तपश्चर्या करायची होती. तपश्चर्या किती वर्ष त्यांनी केली? तीनशे वर्ष तपश्चर्या केली. तीनशे वर्ष तपश्चर्या झाल्यानंतर त्यांच्या अंगावर वारूळ चढले. इतकी वर्ष तपश्चर्या केल्यावर काय होणार? खूप कठोर तपश्चर्या केली. त्यांना लोककल्याणासाठी प्रकट व्हायचं होतं, पण कसं प्रकट होणार? काहीतरी निमित्त पाहिजे. निमित्ताची ते वाट बघत होते. शेवटी त्यांची ही योगमाया आहे, त्यांची लीला आहे. त्यांनी बरोबर उद्धवाला पकडलं. उद्धवाच्या माध्यमातून त्यांना प्रकट व्हायचं होतं लोककल्याणासाठी. आता कर्दळी वनामध्ये लाकूड तोडायला सगळे लाकूड तोड येत होते. तसा एक दिवशी उद्धव लाकूड तोडायला कर्दळी वनामध्ये आला. आता महाराजांची माया कशी बघा, योगमाया कशी बघा. महाराजांनी उद्धवाला बरोबर आपण जिथं त्यांचं वार होतं त्याच झाडावर त्याला बसायला भाग पाडलं. त्याला बुद्धी दिली की इथंच तू बस आणि इथंच लाकडे तोड. तो लाकडं तोडत होता. तोडता तोडता एक फांदी काय झाली त्यांच्या हातात निसटली आणि त्याच्याबरोबर कुऱ्हाड निसटली आणि ती बरोबर त्या वारुळावर पडली. वारुळावर कुऱ्हाड पडल्यानंतर एकदम रक्ताची चिळकांडी. त्यांनी पाहिलं, तो खाली आला. खाली आला, वारुळाच्या समोर उभारला. केवढी ती दिव्य भव्य तेजस्वी, एकदम मोठा असा लख्ख प्रकाश त्याला दिसला उद्धवाला. आणि त्याच्यातून आजानुबाहू तेजस्वी भव्य दिव्य असे स्वामी समर्थ प्रकट झाले. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. त्याला पाहिलं त्यांनी, डोळे त्याचे दिपले. पण एक त्याला वाटलं की एवढा मोठा हा गृहस्थ, एवढे मोठे महाराज आहेत, गुरु दिसतायत हे, आणि माझ्या हातनं त्यांना जखम व्हावी. खूप वाईट वाटलं त्याला आणि भीती वाटू लागली. तो महाराजांच्या पुढे गेला. महाराज मला क्षमा करा, माझ्या हातनं तुम्हाला जखम झाली. अरे वेड्या, अरे माझी ही माया होती, तुझ्या हातनं मला घडवायचं होतं, मला प्रकट व्हायचं होतं, केवढा भाग्यवान आहेस तू. त्याला त्यांनी आशीर्वाद दिला आणि अभयदान अभय पण दिलं त्याला आणि त्याला म्हणजे तू आता जा. आणि त्याच्यानंतर महाराज गंगातीरी गेले आणि तिथून संपूर्ण भारतभर ते भ्रमण करत करत करत.
त्यांनी सांगितलेलाच गजर पुन्हा सांगते. आता जरा ढोलाची साथ पाहिजे बरं का आपल्याला. बाहेर महेश काका, आपल्या हातामध्ये काय आहेत तुमच्या दिलेल्या पाकळ्या आणि गुलाल. तर मी गजर केल्यानंतर तुम्ही दोन्ही हातामध्ये घ्यायच्या आहे तिथंच उधळायच्या. महाराजांच्या फोटोवर इथं येऊ द्यायच्या नाही. आपण जिथं बसलेलो आहोत तिथंच तुम्ही दोन्ही हाताने उधळायच्या. उधळा रे गुलाल, उधळा रे गुलाल, वाजवा रे नगारे, उधळा रे गुलाल, वाजवा रे नगारे, श्री स्वामी समर्थ आज धरतीवर अवतरले. उधळा रे गुलाल, उधळा उधळा रे गुलाल, वाजवा रे नगारे, उधळा रे गुलाल, वाजवा रे नगारे, श्री स्वामी समर्थ आज धरतीवर अवतरले. श्री स्वामी समर्थ महाराज आज धरतीवर अवतरले. श्री स्वामी समर्थ महाराज आज धरतीवर अवतरले. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.